Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी आयशर कारच्या अपघातात पती-पत्नी जागीच ठार. दिंडोरी वने रस्त्यावरील वलखेड फाट्यावर झाला अपघात. वलखेड फाटा येथे अपघातात बर्डे दाम्पत्य ठार. दिंडोरी वणी रस्त्यावरील वलखेड फाट्यावर आयशर व कार यांच्यात झालेल्या अपघातात पती पत्नी जागीच ठार झाले, तर मुलगी गंभीर जखमी झाली आहे. जखमी मुलीला तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. दिंडोरी तालुक्यातील वलखेड फाटा येथील दिंडोरी वजन काट्यासमोर कार क्रमांक एम एच शून्य एक बी वाय शून्य सहा एक्क्याण्णव मध्ये व राधे ट्रान्सपोर्टचा आयशर टेम्पो क्रमांक एम एच शून्य पाच एफ जे एक्क्याऐंशी अठ्ठ्याऐंशी यांच्यात झालेल्या भीषण अपघात. करंजवण येथील सतीश राजाराम बर्डे वय त्रेचाळीस, पत्नी सुरेखा सतीश बर्डे वय चाळीस व मुलगी समृद्धी सतीश बर्डे वय सतरा हे तिघे कारद्वारे निळवंडी येथून नातेवाईकांकडून आपल्या करंजवण गावी परतत असताना सोमवारी दहा वाजून तीस मिनिटाच्या सुमारास त्यांच्या कारचा वलखेड फाट्याजवळील दिंडोरी वजन काट्याजवळ समोरून येणारी आयशरशी धडक होत त्यामध्ये तिघेही गंभीर जखमी झाले. त्यांना नाशिक येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता पती पत्नी मयत झाल्याने डॉक्टरांनी घोषित केले, तर मुलगी समृद्धी गंभीर जखमी असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेने दिंडोरी तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत दिंडोरी पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार कमलेश देशमुख आदी करीत आहेत. यावेळी करंजवण येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. करंजवण गावावर शोककळा. करंजवण येथे सतीश बर्डे दाम्पत्य अपघातात मृत्यू झाल्याने करंजवण ग्रामस्थांनी स्वयंस्फूर्तीने बंद पाडला. करंजवण येथील ग्रामस्थांनी सकाळपासूनच संपूर्ण दुकाने बंद ठेवली, आपली दैनंदिन व्यवहारे बंद केले. त्याचप्रमाणे माहेर असलेल्या सुरेखा बर्डे यांच्या निळवंडी येथेही शोककडा पसरली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी, दिंडोरी.